रोजचे जर समजा इन केस जर कधी 500 रुपये रोजचा जर खर्च होत असेल तर या ठिकाणी फक्त 300 रुपये मिळतात. याचं कारण पण अजून सांगतो की गव्हर्नमेंटने या ST वाल्या महामंडळांना, गरीब लोकांना काय जे असेल ते त्या लोकांना अर्ध तिकीट किंवा फुकटमध्ये जे केलेलं आहे ते लोक ज्यावेळेस आपल्याकडे येतात, आपण 15 रुपये सीटप्रमाणे जाऊन त्यांना सांगतो तर ते लोक म्हणतात 5 रुपये देसो, 7 रुपये देसो, 10 रुपये देसो. मग हे अशा पद्धतीने असं असल्यामुळे आम्हाला ते परवडत नाही. तर मग तुम्ही सांगा धंदा कोणत्या हिशोबाने होईल? आणि त्यातल्या त्यात गाव छोटं असल्यामुळे रिक्षा जास्त प्रमाणात झालेल्या आहेत. त्यातल्या त्यात MH 04, MH काय जे असतील नसतील सगळ्या प्रकारच्या या ठिकाणी तुम्हाला वाहन पाहायला मिळतं. म्हणून या ठिकाणी सरकारने काहीतरी बारीक कारवाई करावी बा आणि कमीत कमी रिक्षावाल्यांच्यावर थोडी मेहरबानी करून चांगला विचार करूनच या सगळ्या गोष्टी अंमलात आणल्या पाहिजे असं माझं मत आहे.
मी चाळीसगाव रिक्षा युनियन कार्यकर्ता आहे. आमच्या चाळीसगावमध्ये उन्हामुळे भरपूर काही परिस्थिती गंभीर आहे व पॅसेंजर आम्हाला जास्त मिळत नाही, त्याच्यामुळे आमचे उपासमारीची वेळ येते बुवा. तर आणि गव्हर्नमेंटने जे निर्णय घेतलेले चुकीचे, आता बसला जे अर्धं भाडं केलेलं आहे त्या भाड्यामध्ये लोक आम्हाला इथं आल्यानंतर आम्ही 15 रुपये सीट सांगतो, लोक आम्हाला म्हणतात 10 रुपये सीट घ्या, कारण की आम्ही जे भाडं व्यवस्थित प्रामाणिकपणाने घेतोय ते सुद्धा आम्हाला पब्लिक देत नाही गव्हर्नमेंटने आमचा विचार केला पाहिजे बारीक आणि रिक्षावाल्यांना जेवढं कमी खर्च लागेल तेवढ्या कमी खर्चात आमचं काम करून दिलं पाहिजे.
याच्यावर काहीतरी.
खिडक्या उभारला पाहिजे जास्त. आणि आता समजा एजंट लोक आहेत ते आम्हाला काही बी अव्वाच्या सव्वा पैसा घेतात आमच्याकडून, तर आम्हाला खिडकीला डायरेक्ट फॉर्म भरून पैसे भरण्याची अशी सुविधा उपलब्ध करून दिली पाहिजे आम्हाला.